बातमी आहे कोल्हापूरमधली, कारण कोल्हापूर जिल्ह्याला एक मोठा दिलासा मिळालेला आहे. 45 जणांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेत. गेल्या 4 दिवसांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात एकही कोरोनाचा रुग्ण आढळलेला नाहीये, एकाचाही रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला नाहीये. अजून 140 जणांचे रिपोर्ट्स प्रलंबित आहेत. पण हे महत्त्वाचं आहे की 45 जणांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेत, त्यामुळे अर्थातच आता पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. कोल्हापूरमधली ही बातमी आहे. आणखी 140 जणांचे रिपोर्ट्स प्रलंबित आहेत, पण गेल्या 4 दिवसात एकही रुग्ण कोरोनाचा पॉझिटिव्ह आढळलेला नाहीये. ही खूप मोठी दिलाशाची गोष्ट आहे. कोल्हापूरमधली ही बातमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण जर आपण बघितलं तर आतापर्यंत 45 जणांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आलेले आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर. संदीप, खरोखरच खूप मोठा दिलासा मिळालेला आहे कोल्हापूर जिल्ह्याला, याबद्दल काय माहिती अधिक?
नक्कीच तितकी देशभरात आणि राज्यात माहिती आहे आपल्याला, खास करून मुंबई पुण्यामध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रातले दोन जिल्हे कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना दिलासा मिळाला आहे असं म्हणता येईल. सांगलीमध्ये फक्त आता सध्या 2 रुग्ण आहेत, तरी देखील तो जिल्हा रेड झोनमध्ये टाकण्यात आलेला आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर गेल्या 4 दिवसांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही कोरोनाचा पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेला नाही आणि गेल्या 3 दिवसांमध्ये जवळपास 189 जणांचे जे स्वॅबचे जे नमुने आहेत ते पाठवण्यात आले होते. हे नमुने मिरज आणि पुणे अशा दोन्हीकडच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले होते आणि त्यापैकी पहाटेपर्यंत आज 45 जणांचे जे रिपोर्ट आले ते पूर्णपणे निगेटिव्ह आहेत. त्यामुळे मोठा एक दिलासा मिळाला असं म्हणता येईल. सध्या जर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला की तर फक्त 5 रुग्ण आहेत कोरोनाचे आणि त्यातले 3 रुग्ण बरे देखील झाले आहेत, मात्र अजूनही त्या तिघांना डिस्चार्ज देण्यात आलेला नाही आणि एका रुग्णावर सध्या अजूनही उपचार सुरू आहेत आणि 5वा जो रुग्ण आहे त्याच्यावर मिरजमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन एकीकडे पाळला जातोय, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्यासाठी प्रयत्न करतंय, पण अजूनही खबरदारी खरं तर घेणं गरजेचं आहे. कारण तसं बघायला गेलं तर अजूनही 140 जणांचे रिपोर्ट हे पेंडिंग आहेत, ते कदाचित उद्या सकाळपर्यंत त्याचे रिपोर्ट येऊ शकतात. इतकी.
धन्यवाद संदीप या कोल्हापूरमधल्या सविस्तर माहितीबद्दल. पुढची बातमी बघूयात. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी न्यूज 18 लोकमतच्या बातमीची दखल घेतली आहे. कल्याणमध्ये कोरोनावर यशस्वीरित्या मात करणाऱ्या त्या 6 महिन्याच्या बाळाच्या आईसोबत त्यांनी संवाद साधला आणि त्याची विचारपूस केली. या बाळाच्या घरातले आजी आजोबा आणि बाळाच्या बाबांना सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. त्यांच्या तब्येतीबाबत सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विचारपूस केली आहे. न्यूज 18 लोकमतशी बोलताना या आईनं खूप महत्त्वाची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे आणि न्यूज 18 लोकमतचे आभार सुद्धा मानलेत.
दोन जणांशी आज बोललो. एक आहे एक चिमुकला योद्धा तनिष्क मोरे, 6 महिन्याचं बाळ आहे. त्या बाळाच्या आईसोबत मी आज बोललो. 6 महिन्याच्या बाळाने कोरोनाला हरवलेलं आहे. टीव्हीवरती सुद्धा आपण ही बातमी पाहिली असाल. म्हणजे साधं 6 महिन्याचं बाळ ही लढाई जिंकू शकतं, कोरोनावरती मात करू शकतं. आणि 6 महिन्याच्या बाळाच्या आईबरोबर बोलल्यानंतर मी एका 83 वर्षाच्या आजीकडे फोन केला, कारण त्या सुद्धा कोरोनाच्या प्रादुर्भावातून बऱ्या होऊन घरी गेलेल्या आहेत. म्हणजे 6 महिने ते 83 वर्ष कोरोनावरती मात करता येते, नव्हे त्यांनी ती करून दाखवलेली आहे.
आज माझ्यासोबत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी संवाद साधला. त्यांनी माझ्या बाळाविषयी विचारलं की त्याची तब्येत कशी आहे, त्याची प्रकृती कशी आहे. त्यांनी माझी पण तब्येतीबद्दल विचारलं. त्यांनी बाळाचं कौतुक पण केलं. मला खूप आश्चर्य वाटलं की त्यांचं लक्ष प्रत्येक गोष्टीवर असते. मी त्यांचा खूप खूप आभार मानते की त्यांनी माझ्या बाळाकडे पण लक्ष दिलं. माझ्या बाळाची न्यूज प्रत्येक न्यूज चॅनलवरती आली, परंतु सर्वप्रथम न्यूज 18वर ही माझ्या बाळाची बातमी आली. त्यांचा पण मी खूप आभार मानते. Thank you.